नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं मिनी ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि तुम्हाला माझ्या जीवनामधलं सत्य सांगायचं आहे. तर माझ्या जीवनामध्ये हे चाललेलं आहे की सकाळी उठून मला दुकानावरती यावं लागतं. माझं दुकान आहे चहाचं. चहा, बिस्किट, पाणी बॉटल सगळं काही मी विकते. तर माझं एक दुकान आहे छोटंसं छोटंसं दुकान आहे आणि त्या दुकानामध्ये मला सकाळी पाच वाजता यावं लागतंय. सकाळी पाच वाजता आल्याच्या नंतर मी इथे चहा विकते. चहा चहा विकून गेल्याच्या नंतर घरी स्वयंपाक करायला जाते. मुलांचे डबे वगैरे करते. सगळं घर स्वच्छ करून मी दुकानावरती येते. दुकानावरती आल्याच्या नंतर मी व्हिडिओ बनवते. व्हिडिओ बनवते आणि मग ते यूट्यूबवरती मी अपलोड करते. अपलोड करून झाल्यावर झाल्यावरती मी दुकानामध्ये सामान विकत बसते. म्हणजे मी माझ्या जीवनामध्ये खूप खूप अशी अडचणी आहे की मी ते सहन करते आणि त्या अडचणींना मी म्हणजे सामर्थ्य असून म्हणजे नाही का पुढे चालले. तर मी ते घरचं काम करून सुद्धा मी व्हिडिओ बनवते आणि घरचं काम करून व्हिडिओ बनवून मी अपलोड करते. माझ्या मुलांनी मला हे सांगितलेलं आहे की मम्मी व्हिडिओ बनवून टाकत जा. म्हणजे त्याला त्याला नाही आवडत व्हिडिओ करायला, म्हणून त्याने मला सांगितलं. आणि मला आवड आहे पहिल्यापासून पहिल्यापासून मला आवड आहे व्हिडिओ करायची आणि नाही का म्हणजे आवडच आहे माझी. पहिलं मला सिंगर व्हावं असं वाटलं होतं, पण माझी ती आवड काय म्हणजे नाही का म्हणजे पूर्ण झालीच नाही. की मिस्टरांना तर आवडत होतं, पण सिंगर व्हायचं स्वप्न माझं नाहीच झालं पूर्ण. पण आता हे यूट्यूब यूट्यूबवरती मी काम करते आणि खूप खूप मी असं नाही का यूट्यूबवरती काम करते. आणि मला बघा आता माझे साडेनऊशे सबस्क्राईब झालेले आहे. आता राहिलेत पन्नास, तर पन्नास पण होऊन जात्यान, कारण की मला पूर्ण विश्वास आहे तुमचा की तुम्ही लोक सपोर्ट करताय म्हणून माझे पण साडेनऊशे सबस्क्रायबर कंप्लीट झाले आणि अजूनही पुढं होतील. तर तुमचा सपोर्ट असल्यामुळंच ते व्हायला लागले शक्य, कारण की तुमच्या लोकांचा सगळ्यांचा सपोर्ट आहे मला आणि त्यामुळं मी पुढं चाललेले आहे. तर प्लीज तुमचा सपोर्ट असाच राहू द्या ह्या रीनावरती. तर प्लीज ह्या रीनाला सपोर्ट करा आणि तुमच्या आशीर्वादाने पुढं जाऊ द्या. तर धन्यवाद. काय चुकलं असलं तर क्षमा करा. धन्यवाद.